तर मागच्या एक 15 दिवसाखाली मी कराडच्या बाजारात गेलतो, पण ज्या बैला फायनलचा हे होता नंबर, आम्ही स्वतः रेड करायला गेलतो, पण तिथं थोडे पोलीस लाचार असल्यामुळे आमची काय रेड सक्सेस झाली नाही.
हा हा हा.
पण जो देशी खिल्लार बैल त्याच्यावर फायनलचा नंबर होता, त्या मालकाने बैल कसायानं दिला. माझ्या समोरची गोष्ट आहे. माझी एक कळकळीची विनंती आहे, कारण एक मागच्या 4 दिवसाखाली फलटणच्या इथं कत्तलखान्यात देशी खिल्लार जातीची गाय कापली गेलेली. तर जे शेतकरी आहेत, गाडा मालक शेतकरी जे आहेत, त्यांनी देशी गोवंश कतलीला न देता आजूबाजूच्या गोशाळेत ते संगोपनासाठी देण्या आपली एक
अँब्युलन्स गतच बनवलेली आहे. समोरून सुद्धा गाडीवरती अँब्युलन्स म्हणून लिहिलेलं आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकताय. बैलगाडी क्षेत्रामध्ये किंवा अनेक ठिकाणं अशी सुद्धा लोक आहेत, खास गाडी अँब्युलन्स म्हणूनच बनवलेली आहे.
आणि देशी गोवंश जो कत्तलखान्यात जातो त्याच्या पैशापासून लव जिहाद ह्याला त्याला तो पैसा पुरवला जातो, अतिरेक्यांना तो पैसा पुरवला जातो. त्याच्यामुळे देशी गोवंश न देता तो संगोपन केलं पाहिजे.
देशी गोवंश आणि शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. व्हिडिओ नक्की शेअर करा आणि देशी गोमातेला वाचवा. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण फलटणच्या मैदानामध्ये तर आलोय, परंतु बैलगाडी शर्यत दाखवतोय, परंतु काही लोक अशीही काम करणार आहेत ते आपल्याला या आज व्हिडिओच्या माध्यमातून दिसू लागलेली आहेत. या साईडला या जरा, इकडे इकडे यायचं. एक बैलगाडी क्षेत्राचा मित्रांनो नाद तर आहेच, परंतु पाठीमाग गाडी बघू शकताय. गाडीचं या ट्रॅक्चर तुम्हाला वेगळं बघायला मिळेल. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रात बैलगाडी शर्यत किंवा जी जनावरांचं कुठेही ऍक्सिडेंट होतात की बाहेर रस्त्यावरती ऍक्सिडेंट होतात किंवा काय, एक अशी गोशाळा आहे भेकराई नगर, बरोबर ना?
बेकरानगर.
आणि या गोशाळेत ही अँब्युलन्स एकदम आपण कसं म्हणतो माणसांसाठी अँब्युलन्स, तशी ही जनावरांसाठी अँब्युलन्स आहे. बघा ट्रॅक्टर कसं बनवून दिलेलं आहे, पुढे गाडीच्या समोर अँब्युलन्स म्हणून लिहिलेलं आहे. आपल्या बरोबर दादा आहेत, त्याचबरोबर त्यांना हे सेवा करत असताना, गोसेवा करत असताना बैलगाडी क्षेत्राचाही थोडासा नाद आहे. त्यांना आज बैल मैदानात आणलेला आहे. दादा नमस्ते.
जय श्रीराम.
जय श्रीराम. पहिलं नाव सांगा आपलं काय?
माझं नाव सचिन साहेबराव चित्रे, राहणार भेकरानगर, फुरसुंगी, पुणे.
हा हा. आज काय गोसेवाच म्हणजे नक्की तुम्ही गोशाळा आपली मोठी, किती गाय आहेत किंवा काय सांगताल याच्याविषयी?
आपले एक कतलीपासून वाचवलेले एक 100 गोवंशाची गोशाळा आहे.
हा हा हा.
गाय, म्हैस, बैल जे गोवंशात मोडतं ते आपण संगोपन करतो वाचवून.
बर, म्हणजे आता कुठे रोडला वगैरे पडलं?
हा रोडला ऍक्सिडेंट झालेल्या मोकाट जनावर ते पण कायद्याने कायद्याची प्रोसेस करून ते गोशाळेत हे करतो आपण संगोपन.
हा हा. म्हणजे त्याच्यावरती उपचार करायचा, आपल्या गोशाळेमध्ये संगोपन केलं जातंय.
हा उपचार करतो. हा गो
त्याचबरोबर आता गोशाळेचं तर तुम्ही एवढं बघा मित्रांनो, आज शोक म्हणून सगळे करतात, परंतु गोशाळेचं एवढं मोठं काम हे करणं म्हणजे त्यागी माणसं लागतात. त्याचबरोबर तुम्हाला बैलगाडी क्षेत्राची बी आवड आहे. आता हा बैल आपला काय नाव किंवा कुठून आणलाय किंवा?
हा ह्या बैलाचं नाव हरणे आहे.
हा
हा नाशिकचे गंगावे चांदवड तालुक्याचे
हा
धनंजय जाधव यांचा बैल आहे.
हा हा.
त्यांनी आपलं काजळे बघितलं आणि ते म्हणले हा बैल तुम्ही संगोपनासाठी घेऊन जावा.
म्हणजे बघा, देश तुम्ही गोसेवेचं करताय, बैल एवढा मोठा बैल असाच दिला त्यांना. हा, आणि आता काय पळालाय कुठं फायनल केलं किंवा?
नाही, आत्ताच आम्ही आणलं, एक 15 दिवस झाला आणलेला आहे.
हा
आता पत्र्या मारल्यामुळे तो थोडा बसून होता.
हा.
आज यांचा बादल आहे बावीचा, त्या बादल संघ आज फायदा आहे.
बरोबर. आज नक्कीच परमेश्वर करू एवढं मोठं मैदान आहे, अशी गाडी फायनलला राहावी का यांची सेवा चांगली आहे आणि एक अशी सेवा करणाऱ्या लोकांची बैल फायनलला राहणं एक चांगलं. आणि बघा गोसेवेचं काम करतात. आपला मोबाईल नंबर सुद्धा सांगा की या गोसेवेच्या कामामध्ये कुणी मदत करू शकत असला तरी मदत बी करावी असं मी चॅनेलच्या माध्यमातून आवाहन करतो. आपला दादा नंबर सांगा
जे माझा मोबाईल नंबर 7798698400, 7798698400.
परत एकदा सांगा.
दादा माझी एक कळकळीची विनंती आहे, कारण एक मागच्या 4 दिवसाखाली फलटणच्या इथं कत्तलखान्यात देशी खिल्लार जातीची गाय कापली गेलेली. तर जे शेतकरी आहेत, गाडा मालक शेतकरी जे आहेत, त्यांनी देशी गोवंश कतलीला न देता आजूबाजूच्या गोशाळेत ते संगोपनासाठी देणं आपली एक जिम्मेदारी आहे. कारण देशी गोवंश नष्ट झाला तर भारत देश म्हणजे महाराष्ट्र तर हेच होईल, पण भारत देशाला पण हे होणार. कारण जिथं गाईचं रक्तपात होईल तिथं दुष्काळ, आपात असे काहीतरी नैसर्गिक हे होणार आहे. त्यामुळे देशी गोवंश वाचवणे आपलं काम आहे. त्यामुळे देशी गोवंश कतलीसाठी न देता तो एखाद्या शेतकऱ्याला जे गरजूवंत शेतकरी त्यांना समजा कोण घेत नसेल गोशाळेत अशा ठिकाणी द्यावा, पण कतलीसाठी गोवंश देऊ नये.
एक महत्वाचा विषय म्हणजे आता बैलगाडी शर्यत चालू झाली, तुमचा देशी गोवंश या बैलगाडी शर्यतीमुळे किती फरक पडला की देशी गायींना?
भरपूर बैलगाडी शर्यतीत बसणे ना देशी वंशाला भरपूर फरक पडलाय.
हा
पण विषय आता मागच्या एक 15 दिवसाखाली मी कराडच्या बाजारात गेलतो, पण ज्या बैला फायनलचा हे होता नंबर, आम्ही स्वतः रेड करायला गेलतो, पण तिथं थोडे पोलीस लाचार असल्यामुळे आमची काय रेड सक्सेस झाली नाही.
हा हा हा.
पण जो देशी खिल्लार बैल त्याच्या फायनलचा नंबर होता त्या मालकाने बैल कसायला दिला. माझ्या समोरची गोष्ट आहे, त्यांनी बैल तो कसायला दिला. तर असं न करता तो बैल संगोपनासाठी तुम्ही शेतकऱ्याला दिला तर ते योग्य आहे, कारण ते पाप महादेवाचा नंदी कापायचं म्हणजे पाप आहे, महापाप आहे.
अशी लोक आहेत.
आहे, मी स्वतः पाहिलेलं आहे, मी स्वतः बाजारात होतो, माझ्यासमोर बैल उतरला त्यांनी गाडीतनं आणि आम्ही रेड करायसाठी गेलतो. आम्ही आता रेडचा बैल म्हणा थोडं शोक आहे मला, मी पाहिला त्या बैलाच्या मागं, तर त्याला लगेच कसा येऊन चिटकले आणि कसायाने तो बैल घेतला. आमची पूर्ण 99% आमची ही होती की बाबा आम्हाला वाचवायचे होते एक 100 गोवंश त्या बाजारातनं कराडच्या कतलीसाठी बेळगावला. तर आमचं एक हे होतं की बाबा वाचवा, पण तिथं थोडं पोलीस अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं नाही. त्यांनी आमची टीम पोलीस चौकीला गेली, पोलीस चौकीला आमच्या टीमला त्यांनी म्हणजे हुलकावणी दिली आणि त्यांनी बाजारात येऊन कसायला सांगितलं.
त्यामुळे ते आमच्याकडून गोवंश वाचला नाही. पण शेतकरी काय करतात, 90% देशी गोवंश तर कत्तीला जातो, तर हे नाही झालं पाहिजे,
शेतकऱ्यानंच आपला दिला नाही पाहिजे, बरोबर ना?
ना दिला नाही पाहिजे. हा, काय होतं की
आता कतलीचं म्हणते सगळीकडे बंद झालेलं आहे काय?
नाही, आता बेळगाव कर्नाटक भागात कत्तल चालू आहे.
हा,
तर आपल्या महाराष्ट्रातले काय करतात, जे व्यापारी दलाल लोक आहेत ते चार पैशासाठी ते काय करतात, घेतात.
चार पैशासाठी.
आणि पेठ नाका आहे, पेठ नाक्यापाशी एक सचिन शेळके नावाचा व्यक्ती आहे, त्याच्या ट्रान्सपोर्ट धंदा आहे. तो काय करतो, जेवढा कसायाचा माल आहे, गाय बैल गोवंश, तो स्वतःच्या गाडीत वाहतूक करून तो बेळगावमध्ये पोच करतो.
मित्रांनो बघा, दोन पैशासाठी जीवन हे एकदाच आहे आणि देशी गोवंश जगला तर आपण जगणार आहे, देशी गोवंश वाचला तर आपली पिढी वाचणार आहे. देशी गोवंश आपण कतलीसाठी देऊ नका. चांगला संदेश दादांना दिलेला आहे, फार मोठं कार्य आहे. तुम्ही गाडी बघू शकताय, गाडी फार अँब्युलन्स गतच बनवलेली आहे. समोरून सुद्धा गाडीवरती अँब्युलन्स म्हणून लिहिलेलं आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकताय. बैलगाडी क्षेत्रामध्ये किंवा अनेक ठिकाणी अशी सुद्धा लोक आहेत, खास गाडी अँब्युलन्स म्हणूनच बनवलेली आहे. काय संदेश द्याचा लोकांना की आपल्या देशी गोवंश, तुम्ही सांगितलेलं आहे तुमचं कार्य फार मोठं आहे, काय संदेश द्याचा लोकांना?
सर्व हिंदू बांधवांचं कर्तव्य आहे की आपला देशी गोवंश कत्तीसाठी न देता किंवा आजूबाजूच्या गोशाळेत गरजूवंत शेतकऱ्याला द्यावा, पण कतलीला देऊ नये. 4 रुपयाच्या मोहासाठी आपलं आयुष्य वंश बुडतो. हा ईश्वरी कार्य आहे. देशी गोवंश म्हणजे भगवान श्रीकृष्णाने गाय सांभाळलेली आहे, ती परंपरा आपली चालली पाहिजे, नाही तर आपल्या ह्याच भारताचा मुस्लिम राष्ट्र होण्यात काही वेळ लागणार नाही. त्यामुळे देशी गोवंश हा कतलीसाठी न देता तो संगोपनासाठी देणं, कारण देशी गोवंश जो कत्तलखान्यात जातो त्याच्या पैशापासून लव जिहाद ह्याला त्याला तो पैसा पुरवला जातो, अतिरेक्यांना तो पैसा पुरवला जातो. त्याच्यामुळे देशी गोवंश न देता तो संगोपन केलं पाहिजे. आणि बहुतेक जास्तीत जास्त जेवढं गोरक्षण करता येईल, जेवढा देशी गोवंश वाचवता येईल तेवढा वाचवावा.
धन्यवाद.
जय श्रीराम. धन्यवाद.